पूर्व विदर्भामध्ये दमदार पावसानं वर्धा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील वर्धा नदी दुथडी भरून वाहत असून पुलावरून पाणी वाहू लागल्यानं गडचांदूर मार्गावरील भोयेगाव हा मार्ग मागील चार दिवसांपासून बंद आहे. पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. या पुलानं शेकडो हेक्टर क्षेत्र पाण्याखाली आलंय. कोरपना, जिवती, राजुरा, चंद्रपूर आणि बल्लारपूर तालुक्यातील पिकांना मोठा तडाखाही बसलाय. तर सावली तालुक्यात छत्तीस घरं आणि चार गोठ्यांचं अंशतः नुकसान झालंय. नाल्यांना पूर आल्यानं जिल्ह्यातील अठरा मार्ग बंद झालेत. इरई नदीला वर्धा नदीचे बॅकवॉटर आल्यानं प्रशासनानं सतर्कतेचा देखील इशारा दिलेला आहे. तर संततधार पावसाचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसलाय. चौदाशे हेक्टर क्षेत्रातील पाईक पाण्याखाली आहे. तर हवामान विभागानं जिल्ह्यासाठी आज येलो अलर्टचा इशारा देखील देण्यात आलाय. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांनी, आपण तो पाहूयात.
चंद्रपूर जिल्ह्यात मागील चोवीस तासापासून पाऊस पडत नसला तरीही चंद्रपूर जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. आता आपण सध्या चंद्रपूर जिल्ह्यात असलेल्या भोयगाव या मार्गावरती आहे. भोयगाव मार्ग जो आहे मागील चार दिवसापासून हा मार्ग बंद आहे, कारण वर्धा नदीला पूर आल्यामुळे या हा मार्ग आहे मागील चार दिवसापासून बंद आहे. वर्धा नदीला पूर आल्यामुळे या शेताचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतातही पाणी जे आहे मोठ्या प्रमाणात वाढत चालत जात असल्यामुळे शेतात जिल्ह्यामधील जवळपास चौदाशे हेक्टर शेतीचा मोठा फटका या पुराचा पाण्याचा बसलेला आहे आणि प्रशासनाकडून आता त्या शेतीचे पंचनामे करण्यास सध्या सुरुवात झालेली आहे. जिल्ह्यातील सावली असेल, मूल असेल, असेल अशा तीन चार तालुक्याला या पुराच्या पाण्याचा मोठा फटका सध्या बसलेला आहे. सावली तालुक्यामध्ये जवळपास छत्तीस घरं खा या पावसामुळे पडले आहेत, तर अनेक गोठे यांनाही मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना या पुराच्या पाण्यामुळे मोठा फटका यावेळेस बसलेला असल्याचं चित्र आहे. प्रशासन या सगळ्याचा पंचनामा करत सध्या अलर्ट मोडमध्ये आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू सोबत अभिषेक पटपल्ल्यार, N D T V Marathi, Chandrapur.